बातमीपत्राच्या या भागात आपलं स्वागत. शिरोळ तालुक्यातील संभाजीपूर ग्रामपंचायतीच्या अनागोंदी कारभाराविरोधात मनसेच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. ग्रामपंचायतीवर मोर्चा काढून जाब विचारण्यासाठी मनसेचं शिष्टमंडळ गेलं असता सरपंच उपसरपंचांनी आंदोलनाकडे पाठ फिरवल्यानं संतप्त आंदोलकांनी भिक्षा मागो आंदोलन करून ठिय्या मारला. ग्रामपंचायतीच्या अनागोंदी कारभाराचा निषेध करत तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मनसे पदाधिकाऱ्यांनी दिलाय. शिरोळ तालुक्यातील संभाजीपूर ग्रामपंचायतीमध्ये अनेक मूलभूत सुविधांची वानवा आहे. अनेक ठिकाणी नाला, रस्ते यांची कामं प्रलंबित आहेत. त्याचा त्रास ग्रामस्थांना सहन करावा लागतोय. याबाबत मनसेच्या वतीनं ग्रामपंचायतीवर मोर्चा काढण्यात आला. 4 तासाचा कालावधी उलटला तरी सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवकांसह सदस्य आंदोलकांसमोर आले नाहीत. त्याचा निषेध करत संतप्त कार्यकर्त्यांनी ग्रामपंचायत परिसरात घरोघरी जाऊन भिक्षा मागून जेवण गोळा केलं आणि ग्रामपंचायतीच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करून प्रशासनाचा निषेध केला. ग्रामपंचायतीनं ग्रामस्थांच्या समस्या लवकरात लवकर सोडवल्या नाहीत तर तीव्र आंदोलन करू असा इशारा भगवंत जांभळे, महेश कुंभार यांनी दिलाय.
आता मला वाटतं की 3:30 3:45 झाले. आम्ही आता वाट बघून आम्ही आमच्या आमच्या घरला जातोय. एवढं करून जरी ह्या लोकप्रतिनिधींना जर जाग येणार नसेल तर ह्याच्यानंतरनं मोठ्या प्रमाणात आम्ही मनसेच्या वतीनं मनसे स्टाईलनं आम्ही या ठिकाणी आंदोलन छेडू.
आम्ही भिक्षा मागू आंदोलन करून ग्रामपंचायतीच्या आवारातच जेवण करावं लागलं. ह्याच्यापेक्षा एक खंत व्यक्त करण्यासारखी किंवा यापेक्षा वाईट वाटण्यासारखी कुठली गोष्ट नाही. यामुळे संभाजीपूर ग्रामपंचायतीने येणाऱ्या नजीकच्या काळात, भविष्य काळात अधिक चांगल्या रीतीने लक्ष देऊन काम करावं. अन्यथा मनसे असेल किंवा अन्य कुठल्याही पक्ष संघटना असतील, ग्रामपंचायतीच्या कामाबाबत आणि गावातील संभाजीपूरमधील मूलभूत समस्यांबाबत आंदोलन करून ग्रामपंचायतीच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांना वठणीवर आणण्याचं काम केलं जाईल.